नमस्कार मित्रांनो, मी प्रीती आणि स्वागत आहे तुमचं TRY THIS BY PRITI या खास यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळणार आहे दोन गोष्टींचा सुंदर संगम, भजन आणि मोटिवेशन. भजन आपल्याला देवाशी जोडतं आणि मन शांत करतं, तर मोटिवेशन आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी नवीन ऊर्जा देतं. म्हणूनच या चॅनलवर तुम्हाला रोजच्या प्रेरणादायी विचार, सुंदर भजने आणि आत्मविश्वास देणाऱ्या गोष्टी मिळतील. तुम्ही अभ्यास करत असाल, नोकरी करत असाल किंवा आयुष्यात काही नवीन करायचं ठरवत असाल, थोडी देवाची कृपा आणि थोडं मोटिवेशन दोन्ही जर मिळालं तर यश नक्की मिळतं. म्हणूनच माझी विनंती आहे की TRY THIS BY PRITI या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भजनांनी मन शांत करा आणि प्रेरणादायी आयुष्य उजळा. दररोज काहीतरी नवीन, काहीतरी सकारात्मक इथे तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. आणि मित्रांनो, आज आहे नवरात्र. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि देवी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही देवीच्या चरणी प्रार्थना करते आणि तुमच्या सो समोर छोटंसं भजन सादर करत आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. या डोळ्यांच्या दोन रांजणी, प्रस्ताव्याचे भरले पाणी, त्या पाण्याने न्हाऊ घालते बसवूनी पाटावरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. रक्तामधले इमान बळकट, त्यांच्या भाडी भरते मळवट, भलेपणाची फुले वाहते वाकुनी पायावरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. चुकाचा कवत केली भाजी, भावभक्तीची भाकर ताजी. लेक दरिद्री तुला विनविते, आई भोजन करी. अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी. अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी.